स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच आपल्या सर्वांच्या लाडक्या एसटीची ओळख सर्वसामान्यांची सवारी अशी आहे. पण आता वाटतंय की एसटीनं कोंबड्यांनाही सामान्य समजायला सुरुवात केली आहे. कारण काय, तर एका प्रवाशाला त्याच्या दोन घरगुती कोंबड्यांसाठी चक्क तिकीट काढावं लागलंय. हो, ऐकून धक्का बसला ना? आम्हालाही बसलाच होता. 2 मे रोजी कळंबहून मुरबाडकडे जाणाऱ्या साध्या एसटी बसमध्ये एक प्रवासी आपल्या दोन कोंबड्यांसह चढला. घरचं दाणं खाऊन थोडं बाहेर फिरायला घेऊन जाण्याचा त्याचा निर्धार असावा. पण एसटीच्या कंडक्टर साहेबांनी त्याचे सगळेच हिशोब उडवले. कोंबड्या पाहिल्यावर कंडक्टर ताडकन म्हणाले, तिकीट काढा तुमचं आणि कोंबड्यांचं तिघांचं. त्या प्रवाशानं विचारलं, कोंबड्यांना? पण त्या तर उभ्या देखील नाहीत नीट, सीट घेतली कुठे त्यांनी? पण नियम म्हणजे नियम आणि कंडक्टर ठाम, तिकीट हवीच. त्यामुळे शेवटी त्या बिचाऱ्यानं स्वतःचे आणि दोन कोंबड्यांचे मिळून 123 रुपये मोजून तिकीट काढली. प्रत्येक तिकीट 41 रुपयांचं. आता एवढ्या पैशात कोंबड्यांना सीटवर बसवून खिडकीतून डोकं बाहेर काढून प्रवास तरी करता आला असता तर काहीतरी. घटनेनंतर एसटी मॅनेजर देवा मोरे म्हणाले, नियमात असं काही आहे, आधीही असं तिकीट फाडलं आहे, पण या नियमामुळे आदिवासी भागात राहणाऱ्या हाताशी थोडंफार शिल्लक ठेवून जगणाऱ्या जनतेच्या खिशावर गदा येतेय. कोंबड्यांसाठी तिकीट? उद्या एखादा पोपट, ससा किंवा मांजर घेऊन बसमध्ये चढला तर त्यासाठी पण तिकीट लागणार का? हा प्रश्न आता गावात चहा चौकात चर्चेचा विषय झालाय. आता बघायचं एवढंच की पुढच्या वेळेस कोंबड्यांसाठी कंडक्टर सीट राखून ठेवतात का? याबाबत तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य करा.
Maharashtra.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, मुरबाड.